नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दीनदलितांचे कैवारी, मूक समाजाचे नायक, संविधानाचे शिल्पकार व मानवतेचे महापुजारी, 67 विषयांतील तज्ज्ञ आणि नवभाषेचे जाणकार असलेले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या कर्तृत्ववान पुरुषाबद्दल अतिशय सुंदर असे मराठी भाषण. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्ञानाचा अथांग महासागर, प्रज्ञाशील करुणेची पेटती मशाल, ज्ञानियांचा राजा व दीनदुबळ्यांचे कैवारी, अशा या कर्तृत्ववान महामानवाचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू या गावी एका लष्करी छावणीत वडील रामजी आंबेडकर व आई भीमाबाई या दोन दाम्पत्यांच्या पोटी झाला. 14 एप्रिल म्हणजेच एका नवयुगाचा आरंभ व नवबिंदूचा प्रारंभच होय. कारण या दिवशी असा तेजस्वी तारा जन्माला आला ज्याने आपल्या ज्ञानाच्या व सामर्थ्याच्या बळावर समाज परिवर्तनासाठी विश्वक्रांती घडवून आणली. सातत्याने जनहितासाठी व जनकल्याणासाठीच ते झटत राहिले व आयुष्यभर दीपस्तंभ बनून उभा राहिले. बालपणातच आईचे छत्र हरवल्या कारण वडिलांनीच त्यांच्यावर उत्तम संस्कारांचा वारसा पेरून त्यांना घडवले. ते त्यांना नेहमी सांगायचे, ज्याप्रमाणे व्यायामाने शरीर तंदुरुस्त राहते त्याप्रमाणेच पुस्तकाने मस्तक सुधारते. म्हणूनच ते तासनतास अथांग परिश्रम घेऊन अभ्यास करायचे. ते म्हणतात, मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांच्या सहवासात राहायला जास्त आवडते. आपले भारतातील प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर पदवीधर शिक्षण प्राप्त करण्यासाठी ते लंडन व अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठामध्ये गेले. तेथे त्यांनी PhD, MA, BA त्याचबरोबर बाराड लॉ सारख्या पदव्या प्राप्त केल्या. जितक्या त्यांच्या नावावर पदव्या होत्या त्याहूनही दुर्दम्य असा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये होता. म्हणूनच तर ते आपले मते प्रखर व निर्भेडपणे मांडायचे व आपले विचार जनतेला पटवून देत असत. त्यांनी समाज प्रबोधनाच्या हेतूने अनेक महत्त्वपूर्ण कार्य केले. सामाजिक प्रबोधनाच्या हेतूने त्यांनी बहिष्कृत भारत, जनता, समता व मूकनायक यांसारखी अनेक वृत्तपत्रे सुरू केले. यातून ते जनतेचे प्रश्न सरकारपुढे मांडायचे. जनतेचा विकास व्हावा व त्यांना आपले जीवन सुखी व समृद्धतेने जगता यावे म्हणून त्यांनी या वृत्तपत्रांतून कार्य केले.
त्यांचे सामाजिक कार्य येथेच थांबले नाही, तर त्यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह, काळाराम मंदिरात जनतेला प्रवेश, त्याचबरोबर बोनस व कामगारांचे तास कमी करणे इत्यादी महत्त्वाचे कार्य केले. आपल्याला जे पेन्शन मिळतं रिटायर नंतर, तेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच देण आहे. अशा या महापुरुषाचे कार्य हे खरोखरच महान आहे. म्हणूनच तर ते आपल्या कार्यशैलीच्या जोरावर इतिहासात अमर झाले आहे. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे महत्त्वपूर्ण माध्यम आहे. ते म्हणतात, यशापर्यंत जर पोहोचायचे असेल तर शिक्षणासारखे दुसरे प्रभावी कोणतेच शस्त्र नाही. म्हणून ते म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो कुणी याला प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिका, संघर्ष करा व संघटित व्हा, असा प्रेरणादायी व स्फूर्तिदायी संदेश त्यांनी आपल्या अनुयायांना दिला. त्यांनी याच हेतूने अनेक शैक्षणिक कार्य केले. त्यासाठी त्यांनी Peoples of Education Society, Defrayed the Classes Mission Education Society, त्याचबरोबर मुंबईत सिद्धार्थ कॉलेज व औरंगाबाद म्हणजेच आजचे छत्रपती संभाजीनगर येथे सिद्धार्थ कॉलेजची स्थापना करून शैक्षणिक क्षेत्रातही आपला ठसा उमटविला व शिक्षणाचे द्वार जनतेसाठी खुले करून दिले. अशा या महामानवाचे कार्य हे खरोखरच कर्तृत्वशील आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. तेव्हा भारताला सार्वभौम राष्ट्र बनवण्यासाठी संविधानाची गरज होती. अशा परिस्थितीत डॉक्टर आंबेडकरांनी 60 देशांच्या राज्यघटनांचा अभ्यास केला व 2 वर्ष 11 महिने 17 दिवसांच्या अथांग परिश्रमातून जगातील सर्वांत मोठे लिखित संविधान उदयास आले. या संविधानाने आज आपल्याला कितीतरी मूलभूत हक्क दिले आहेत. मानवता, समता, बंधुता या विश्वबंधुत्वाच्या तत्वांवर आधारित या संविधानाने आज आपल्याला मतदानाचा, नोकरीचा, शिक्षणाचा, राहण्याचा, बोलण्याचा, चालण्याचा इत्यादी कितीतरी मूलभूत हक्क देऊन आपली जोपासना केली आहे, ज्यामुळे आज आपण आपल्या सर्वांगीण विकासाच्या मार्गावर आहोत. समाजक्रांतीचा एक नवा मार्ग या संविधानाने आपल्याला दाखवला. अशा या महापुरुषाचे कार्य हे खरोखरच दखल घेण्याजोगे आहे.
या महापुरुषाची प्राणज्योत 6 डिसेंबर 1956 रोजी माळवली. पण हा महामानव अखेरच्या श्वासापर्यंत जनहितासाठी झटत राहिला. त्यांचे जीवन हे खरोखरच प्रेरणादायी आहे. आपल्याला खूप काही शिकायला त्यांच्या जीवनातून मिळतं. परिस्थितीशी झुंजावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, अशी शिकवण त्यांच्या जगण्यातून आपल्याला मिळते. हाडा मांसांनी बनलेला मानव आपल्या जीवनात कसा इतिहास घडवून दाखवू शकतो हे त्यांनी आपल्याला दाखवून दिले. अशा या महापुरुषाला मी कोटी कोटी नमन करतो आणि एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.